सध्या गाजराचा सीझन सुरू झालेला आहे. अशातच आपण झटपट होणारं तोंडी लावण्यासाठी गाजराचं लोणचं पाहणार आहोत की जे तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी 2 मोठी गाजरं घेतलेली आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहेत, वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. 4 ते 5 मी ते हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. आता जे गाजर आपण कट केलेले होते ते मधून कट करून घ्यायचे आणि आता अशा पद्धतीने साईडचा भाग आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने साईडचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. मधला जो पांढरा भाग आहे तो आता आपण बाजूला काढून ठेवूयात. अशा पद्धतीने त्याचे 2 भाग करायचे आणि साईडचा भाग कट करत जायचा. एकदम पातळ स्लायसेस करायचे आहेत. मधला भाग बाजूला काढून ठेवायचा आहे. तर आता इथे बाकीचे जे आहे गाजर अशाच पद्धतीने कट करून घेऊयात. आता ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या देखील आपण कट करून घेऊयात. त्याच्या अशा पद्धतीने 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. आतील ज्या बिया आहेत त्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर या बिया तुम्ही तशाच ठेवू शकता. आता मी यातल्या थोड्या थोड्या बिया बाजूला काढून ठेवत आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये येथे जो पोह्याचा चमचा असतो त्याने मी 2 चमचे मोहरी घेते. आता इथे 20 ते 30 सेकंद मोहरी चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा बडीशेप घालायचे, ती देखील 20 ते 30 सेकंद चांगली भाजून घ्यायची आहे. दोन्ही जिन्नस चांगले भाजून झाले की त्यानंतर यामध्ये पाव चमचाला पण थोडी कमी मेथी घालायची आहे. ते देखील आता आपण 15 ते 20 सेकंद चांगली भाजून घेणार आहोत. जास्त वेळ भाजायची नाही, नाहीतर कडवट अशी चव येते. आता भाजून झाल्यानंतर हे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून थोडं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. हे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. येथे तुम्ही मोहरीचं तेल किंवा घरी आपण जे स्वयंपाक बनवताना तेल वापरतो ते सुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. आता नेक्स्ट स्टेपमध्ये गाजर आणि हिरवी मिरची जी आपण कट करून घेतलेली होती त्यामध्ये मोहरी बडीशेपची पूड घालायची आहे. हळद 1 पाव चमचा घालायचा आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट.
हिंग पाव चमचा घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे लोणचं तुम्ही लगेचच खायला घेऊ शकता. अगदी तासाभरामध्ये एकदम छानपैकी हे लोणचं मुरतं. यामध्ये तुम्ही तेल न वापरता सुद्धा असं सुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये जे आपण तेल गरम करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा विनेगर घालायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त चटपटीत असं गाजराचं लोणचं तयार झालेलं आहे. तोंडी लावण्यासाठी चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन आणि चटपटीत रेसिपींसोबत. धन्यवाद.